Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा कृषी उत्पन्न बाजार समितीचा अनागोंदी कारभार, एकही सभा नाही, चुकीची पद्धत, सुविधांची वानवा, नागरिकांचे सहाय्यक निबंधकांना निवेदन. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला दातांच्या समस्या आहेत मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita. Vita कृषी उत्पन्न बाजार समिती कायद्यानुसार बाजार समितीची दरवर्षी वार्षिक सर्वसाधारण सभा घेणं बंधनकारक आहे. मात्र विटा बाजार समिती अशी सभा घेत नाही. याबाबत बाजार समितीला सूचना देऊन वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यास सूचित करावं अशी मागणी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था विटा यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. दरम्यान विटा कृषी उत्पन्न बाजार समितीचा अनागोंदी कारभार समोर आलाय. चुकीची पद्धत आणि सुविधांची वानवा या निमित्तानं पुढे आली आहे. शासनानं मुख्यमंत्री बाजार समिती योजनेअंतर्गत ज्या तालुक्यात बाजार समित्या नाहीत अशा 65 तालुक्यात नवीन बाजार समित्या स्थापन करण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये विटा बाजार समितीचे विभाजन करून विटा व कडेगाव अशा दोन स्वतंत्र बाजार समित्या स्थापन करण्याच्या याबाबतही माननीय सहाय्यक निबंधक व विटा बाजार समितीनं प्रस्ताव करावा. तसेच नियमबाह्य कंत्राटी कर्मचारी नेमणूक, विकास आराखडा डावलून केलेलं प्लॉट वाटप, चुकीची भाडे आकारणी, बाजार आवारात सुविधांची वानवा या सर्व बाबींची सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालयामार्फत चौकशी करून याबाबत उचित कारवाई करावी अशी मागणी केली. याबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचं आश्वासन विटा सहाय्यक निबंधक सुधीर कांबळे यांनी दिलं. या प्रसंगी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, गजानन सुतार, महेश कुपाडे, किसनराव जानकर, किशोर लांब, रावसाहेब पाटील, महादेव जाधव इत्यादी उपस्थित होते. Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.